जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
भारतीय संविधानिक लोकशाहीत जातीवाद व धर्मवाद संपणार तर कधी आणि लोकशाहीचं स्वातंत्र्य मिळणार तर कधी? कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावर हजरत मालिक रेहान दर्गा आणि मस्जिद बाबत हिंदुत्ववादी संघटनाकडून जाती तेढ निर्माण करण्याकरिता सदर बांधकाम पाडण्याकरिता गुंडागर्दी आंदोलन होत आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली दर्ग्याला टार्गेट करण्याचे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. Social media, Facebook, WhatsApp status या माध्यमातून जातीवाद पसरण्याचा मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. सध्या परिस्थितीत विशाळगडावर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात असून देखील आज सकाळी साडेनऊच्या साडेनऊच्या सुमारास काही समाजकंटकांनी दगडफेक करून विशाळगडावरील मुस्लिम समाज लहान मुलांना सुद्धा देखील सोडले नाही. महिलांच्या सोबत देखील मारहाण केली. विशाल गडवले काही मुस्लिम रहिवासी गंभीर जखमी झाले आहेत. मुस्लिम समाजकंटकाच्या दुकानात आणि घरांना लक्ष्य करून नुकसान पोहोचवण्याचे कृत्य तिथे केलेले आहे आणि याबाबत प्रशासनाकडून कोणत्याही स्वरूपाची कारवाई करण्यात आली नसल्याने या गुंडशाही प्रवृत्तीस किंवा आंदोलनालाच पोलिसांचाही समावेश आहे का हे कळत नाही. विशाळगडावर असलेल्या मुस्लिम समाजामध्ये भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सदर प्रशासनाला भारतीय संवैधानिक मूल निवासी मुस्लिम समाजातर्फे विनंती आहे की सदर विशाल गडावर झालेला प्रकार पुन्हा घडू नये यासाठी सोशल मीडियाद्वारे जातीवादचे स्टेटस लावणाऱ्या वर तीव्र कारवाई करण्यात यावी आणि त्यांना अटक करून योग्य ते सामाजिक सलोखा निर्माण करावा अशी तिरंगा न्यूज महाराष्ट्रातर्फे विनंती करण्यात येत आहे. Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.
विशाळगडावर बघा दगडफेक झालेली आहे दर्ग्याजवळ आणि मुस्लिम लोकांना बी मारण्यात आलं इकडे विशाळगडावर. पोलीस प्रशासन असून बी विशाळगडावर मारण्यात आलंय, मुस्लिम समाजाला मारण्यात आलंय पोलीस प्रशासन असून बी. हे बघा दगडफेक झाले, बायकांना, पोरांना, लहान लहान चार चार तीन तीन वर्षाच्या पोरांना इकडं मारलं, मारहाण करण्यात आलेली आहे. तीन तीन वर्षाच्या पोराला मारलं, बायकांना मारलेलं आहे, नाबालिक पोरांना बी मुसलमानच्या मारलेलं आहे, मुस्लिम पोरांना नाबालिक पोरांना मारलेलं आहे. हे बघा.